नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
माझा परिचय आहे निवास शामराव चौगुले बनपुरी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
आणि ह्या बैलांची नावं?
आणि ह्या बैलांची नाव आहे ती, ह्याचं नाव बंड्या आणि त्याचं नाव राजा आहे.
म्हणजे आपली यात्रेला गाडी किती दिवसापासून असते काय?
आता यात्रेला गाडी तशी म्हटलं तर आपली गाडी आपल्या आजोबा पंजोबापासनं आहेच. पर गाडी आता माझ्या कळतीपणात तर मी जसा 1.5 वर्षाचा असल्यापासनं ह्या बैलगाडीत आहेच. नाही मला जर कळते असं तर आहेच, पण नाही असं एखाद्या वेळेस नाहीच कधी.
हां.
मग आत्ता जातोय मग आपलं बैलाची काय अडचण, आपली जो जो भावांची दोघांची दोन गाड्या जाते त्या.
म्हणजे बाबा तुम्ही सुरुवात कुठून केली की आपल्या बाबा बैल चिंचणी यात्रेला न्यायची ती असं आजोबा नंतर तुम्ही कवापासून जायला लागला का?
आता तसं आजोबा नंतर आजोबा होत तोपर्यंत असं एकत्र जात होतो भाऊन मी, चुलत्या काकांचं आणि आमचं गाडी एकत्र जात होती.
हां.
नंतर असंच म्हटलं दोघं जाऊया खुशीनं.
हां.
मग नंतर दोघांची गाडी, माझी दोन बैलं त्यांची दोन बैलं जायला लागली. मग ह्याला एक 6 वर्ष झाली.
6 वर्ष झाली.
हां, 2020 19 बसनं ही स्वतःची माझी माझी जोडणं आपली जायला लागलो.
2019 पासून.
हां, 2019 बसनं.
म्हणजे आता म्हणजे यात्रेला म्हणजे आता कुठनं कसं कसं जाता, म्हणजे बनपुरीतनं हल्ल्यावर डायरेक्ट यात्रेत जाता की?
आता कसं आहे, इथनं बनपुरीतनं हल्लं का डायरेक्ट करगणी मार्गे, कोळ्या मार्गे आरेवाडी, आणि आरेवाडीतनं सलगरे, आणि सलगऱ्यातनं पुढं मंगसुळी, मंगसुळीतनं कृष्णा नदीनं, कृष्णा नदीनं चिंचणी.
हां हां. म्हणजे यात्रेला जायला किती दिवस लागतात का इथनं आता हल्ल्यानंतर?
आता यात्रेला जायला तसं जाणारे जाते ती एका दिवसात पण, आणि आम्ही असं आज रात्री 12ला हल्लो का दुसऱ्या दिवशी 12ला हल्लो का, म्हणजे आज समजा की एक 35-40 तासात आम्ही जातोय.
म्हणजे आता कधी हलणार आहे काय म्हणजे?
आता आम्ही 12 तारखेची पौर्णिमा आणि 13 तारीख रात्री 12ला चालू झाली का जाते, मग तसं आम्ही 13 तारखेला रात्री 1 वाजता हलणार आहे.
म्हणजे रात्री 1 वाजता.
हां, 1 वाजता हलणार आहे.
म्हणजे आता तिथून पुढे म्हणजे की बैल आपली उपाशी असते ते बाबा त्यासनी पोटभर चारा.
नाही, तसं आता घरी घातलेलंच असते. हा, जाताना वाटाणे उपाशी जिथे जाईल तिथं आता सुटेल तसं त्यांच्या पोटाला घालते, त्याची काय अडचण नाही. उपाशी बिपाशी काय ठेवत नाही जास्त.
म्हणजे म्हणजे किती किलोमीटरचा प्रवास असतो काय?
प्रवास तसा जायचा 1.25 किलोमीटर आणि यायचा 1.25 किलोमीटर आहे.
म्हणजे आता एवढा तर अंतर काढायचं म्हटलं आता व्यायामही कसा असतो काय म्हणजे?
आता कसं आहे, इथं व्यायाम जरा महिना, काय जण महिनाभर घेते ती आधी, काय जण 15 दिवस, काय जण 2 महिने पण घेते ती. ते कसं आहे, महिनाभर घेतलं का त्याला नांगर पाहिजे, जरा फिरवा फिरवी जरा लागत्या, जास्त करून जरा आवताचं काम जास्त पाहिजे. म्हणजे जरा मेहनतीत पर त्याला आहेच की जरा खानापिना जरा हाय जास्त जरा बदल पाहिजे रेग्युलरपेक्षा. जरा ते यात्रेला जायचं म्हटल्यानंतर जरा दाबून सांभाळते जो.
म्हणजे आता यात्रेला जायचं म्हटलं आपला आवधी किती तास हाणला पाहिजे काय बाबा नवीन पोरासनी आता काय सांगचाला तुम्ही?
हां, आता कसं आहे, काय जण म्हणते ते की नांगूर असा हाटला पाहिजे की सकाळ झोपला आणि संध्याकाळी संध्याकाळी सोडला. तसं काय नसतं यावा. असं एक लय राहिले की दररोज 1 तास 2 तास असावं, एका दिवशी आठवड्यात 1-2 दिवस सुटलेली पाहिजे ते ना. दररोजच हांटली तर त्यांचा आळसच निघत नाही शरीरातनं. एक
म्हणजे आपले रोज आपली थोडी थोडी मेहनत पाहिजे.
हां, एक दररोज लई राहिलं की तासभर तर आपला आवत पाहिजे.
म्हणजे दररोज लय राहिलं आपलं एक तास दीड तास आपला आवत पाहिजे म्हणायचं.
तासभर हां पाहिजे त्याला, म्हणजे शरीराला थोडा व्यायाम पाहिजेच.
म्हणजे आता बैल आता समजा आज बाबा लय आवत झाला, एखादा बैल कुचमतो बाबा, या आवत जास्त झाल्यावर अंग अवघडतं, मग त्यासाठी तुम्ही काय कोणती प्रोसेस करता काय?
आता कसं आहे, एखादा बैल कुचमतो म्हणजे आपल्या आवत हाणण्याचं आडवं तिडवं आवत हाणणं, त्याच्या जीवाच्यावर लोड हाणणं किंवा त्याला कुठं तर नांगरात घालून पिळगणं, म्हणजे आतीने त्याला काय तर दुसरा कामापेक्षा जास्त काय करणं म्हणजे ही चुकीचं.
हम्म. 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 हम्म.
त्यापेक्षा कसं आहे, अवघडला तर त्याला एक पाण्यात नेऊन पवनी, पतळ्या बिळ्यात नेऊन पवनी घातला पाहिजे.
हम्म.
एक आठवड्यातनं एक दिवशी तर नेऊन पवनी घातलाच पाहिजे त्याला.
म्हणजे आठवड्यात एकदा पवनी घातलीच पाहिजे.
हा, पवनी घातलाच पाहिजे, का तर त्याचं शरीर असं व्यायाम बियाम झाल्यानंतर शरीराबिरा पूर्ण मोकळे होते.
म्हणजे आता आज आता बाबा यात्रेला जायचं म्हटलं आपलं बाबा एक महिना दोन महिना आधी तुम्ही तयारी करता, मग आपली वल्ली मका त्यासनी खायला असते का आपलं वाळलं कडबं काय?
हां, नाही कसं आहे, जास्त करून ज्वारीचं बाटूक म्हणते ती, म्हणजे ज्वारीची वैरण असते.
वाळली वैरण. हा.
हां, वाळली वैरण किंवा वली ज्वारीची वैरण ही घातली पाहिजे. मका पण असं उन्हाचं थोडंफार मका घातली पाहिजे.
हम्म.
जास्त करून मका ही कमीच घातली पाहिजे, मका ही जास्त नाही घातली पाहिजे.
हम्म. म्हणजे आता कसं उन्हाळ्याचे दिवस असतात त्यामुळे ना.
हां, माणसं मस्त म्हणजे सांभाळ, मक्कापेक्षा ज्वारीची वैरण ह्या दिवसात असतेच कंटिन्यू, ती ज्वारीची वैरण घातली पाहिजे.
हम्म.
हुरड्याची वैरण म्हणते ती.
हम्म.
हुरडा हे बैला पोटात जाणं म्हणजे शरीराचं फिटनेस येणं.
हम्म. म्हणजे आता फिटनेस आहे ना, म्हणजे त्यामध्ये आता तुम्ही आता एवढ्या लांब आता डांबरीवरून जाते ती बैल, त्यासाठी आता व्यायाम एक कसा असतो रोजचा यांचा काय?
हां, आता कसं आहे, डांबरीवनं जाणं किंवा माळातनं जाणं ह्याचा काय उपयोग नाही.
हम्म.
त्याला थोडाफार आवताचं काम, गाडीपेक्षा आवताचं काम जास्त असेल तर त्याचा दम छाटला पाहिजे.
हम्म.
गाडीचं पण डांबरावर जायचं म्हणून डांबरावरच आपटलं पाहिजे असं काय नाही.
हम्म.
त्याला जास्त करून कमी तसा गाडीचा व्यायाम ही कमीच घेतला पाहिजे.
हम्म.
आता लोक यात्राला जायचं म्हणलं गाडीचा व्यायाम किती पण घेते, त्या जीवाच्यावर लोड, मग त्या आवत कमी त्यांना रातना दिवस फिरवतच बसते ती, त्याचा काय उपयोग होत नाही.
हम्म. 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 म्हणजे असं आता रोजची तालीम कशी असते काय म्हणजे?
आता रोजचे तालम म्हटलं तर कसं आहे, आपले एक दिवस आड आपला एक दिवस आड वेळ मिळेल तसं एक तास दोन तास दोन तास नांगूर असतो त्याला.
हम्म.
आणि आपलं दररोज काय व्यायाम त्यांचा एक 2-3 किलोमीटर वैरण आणायला जाते तीच, मग त्यामुळे जास्त काय फिरवायची त्याला गरज नाही.
हम्म.
मग तसं त्यातनं एक 15 दिवसातनं एक दिवस आपलं फिरवतो कसं तर हलका आपलं.
म्हणजे बाबा म्हणजे किती किलोमीटर असते काय तालीम काय?
आता कसं आहे, तसं गेलं तर एक 15-20 किलोमीटर आपलं जाऊन येतोय.
हम्म. म्हणजे आता बैलासनी बाबा पत्रे आता बदलता बाबा, बाबा तुम्ही बाबा जे रस्त्यावरून चालला पत्री पडते, पत्री बुडते पायात, मग ते किती दिवसांना बदलता काय?
बरं, आता पत्रीचं कसं आहे, पत्री ज्यावेळेस पडती त्यावेळेस लक्ष दिलं किती उघडल्या आणि काही लोक काय बैल बसून असला तर ती पत्री पायात ठेवणं हे एक चुकीचा प्रकार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
का तर त्याच्यामुळं पायाचं नुकसान होऊ शकते बैलाच्या, का कुठं पायात फिरणं किंवा काय तर त्याचा कामाला जर यूज असेल तर त्याची पत्री पडली तर त्याच्याकडे एक बैल सप्पई झाला पाहिजे.
म्हणजे बैल. हम्म. हम्म.
नाही काय जण काय करे, पत्री पडली का लगेच त्याच खेळ त्याच होलात त्या तीच पत्री मारते ती, त्याचा काय उपयोग होत नाही.
हम्म. हम्म.
मग ती कसं आहे, पायात नंतर पत्री लगेच आणि आठवड्याभरात पडणार, त्याला डबल आणि पत्री मारणार, ती पायाचं एकदम वाटोळ होऊन जाते.
हम्म.
मग त्याच्यासाठी कसं आहे, बैल पत्री काढून सोडला पाहिजे, एक 8-15 दिवस सफाई झाला पाहिजे.
हम्म.
आता पहिली लोक कसं पत्री बिना पत्रीचीच बैल आणत होती, आता काय पत्री पडूच देत नाही.
हम्म.
म्हणजे पत्री कसं होतंय, पत्री बाय सफाई झाल्याशिवाय पत्री पण जास्त दिवस टिकत नाही. पाय सफाई झालं का पत्री जास्त दिवस टिकणार, आणि नाही झालं तर लगेच पत्री काढली आणि लगेच मारली का ती पत्री टिकत नाही, त्याच होला जाणार आणि लगेच खेळलूच होते.
जेव्हा बैलाला किती दिवसातनं पत्री वगैरे बदलली पाहिजे काय?
आता कसं आहे, बैलाला दररोज जर कामात असेल तर बैलाला हे कंटिन्यू पत्री पाहिजे, पण त्यातनं पण एक महिना दीड महिना पत्री टिकते अशी महिनाभर, तर त्यातनं एक 8-4 रोज पत्री काढून सोडली पाहिजे त्यांना.
म्हणजे 8-4 रोजात काढून सोडली पाहिजे म्हणून.
आता कसं एखादा बैल जास्त पत्री खातोय, एखादा बैल पत्री कमी खातोय. मग कसा एखादा वजनाचा बैल जास्त पत्री खेळ लगेच मुंडकी झिजून जाते.
हां.
आणि एखाद्या बैलाचं कसं आहे, खेळाची मुंडकी एखाद्या बैला वजन कमी आहे, ती एखादा बैल पत्री काढूस तर पाडत पण नाही, पडत पण नाही त्याची, मग एखाद्या वेळी काढून टाकायला लागते.
हां. हम्म. हां. हम्म. तर आता एक तुम्हाला प्रश्न विचारतो दादा, की आता बैल आता यात्रेला जायचं आहे बाबा, लोक आता खोराकाच्या बाबतीत म्हणजे त्याला पेंट काय चारतात, दूध किती असते ते, म्हणजे अंडी वगैरे काय चारते ते का, ते कसं कसं असते सांगाय जरा.
हां, आता ते कसं आहे माहिती आहे का, ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार एखाद्याच्या नादानुसार ती खुराक घालणं हे आता कसं खुराकाची बात ज्याच्या त्या परिस्थितीनुसार सांगितली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आता मी असं म्हणलं की अमक्याला की तू एवढंच घाल, पण असं चालत नाही की माझ्या परिस्थितीनुसार मी घालू शकतोय, एखाद्याचं मन बाबा त्याला काय वाटलं घालायचं आहे तर ती घालू शकतोय, पर काय तर एखाद्याला बाबा मी हीच घालतोय किंवा मग मी ही घालतोय तर तू ती घाल, असं करून चालत नाही.
हम्म. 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 म्हणजे तुमच्या ह्यांना बाबा रोजचा आता खुराक काय असतो चिंचणी यात्रेला जायचं म्हटल्यावर?
आता रेग्युलर तर बघा आता सध्याला सातू आणि शेंगपेंड ही आपली कंटिन्यू चालू आहे.
हम्म.
सातू आणि शेंगपेंड त्यांना आपली कंटिन्यू 1 किलो 1.5 किलो किलो 1.5 किलो दोन्ही मिळून आपलं मिक्स असतं तेवढं, ह्याच्या व्यतिरिक्त काय नसतं जास्त.
हम्म. हां. म्हणजे त्यासनी आता पेंड म्हणजे आता दूध वगैरे तसलं काय?
आता कसं आहे, ह्या दिवसात तर 99% दूध पाजून ह्या दिवस थंडी या दिवसात.
हां. हां.
मग आता काय लोक ज्यांना नाद आहे सांभाळते ते, मग जास्त चांगलं म्हणजे चमक पाहिजे, मग ते काय जण पाजतेत पण नादानं.
हम्म.
आता रेग्युलर तसं तर मैदानच्या बैलाला दूध पाहिजे, यात्राला जायसाठी तर मग दूध असंही नको.
हम्म.
आता काय जण पाजतेत की पाजलं आता त्याच्या शरीरासाठी पाजते ती चांगली गोष्ट आहे, पण काही तशी काही गरज पडत नाही दुधाची.
हम्म. हम्म. म्हणजे आता ह्या खरेद्या कुठून केल्या त्या काय बैलांच्या म्हणजे?
आता तसा हा बैल आपण गेल्या वर्षी चिंचणीच्या 2024 यात्रेच्या आधीच आपण घेतलाय बैल.
हम्म.
हे दादासाहेब होनमाने करगणी त्यांच्याकडून बैल घेतलेला आहे, त्यांच्या गायचा खोंडा आणि त्यांच्याकडेच होता आदत बसणं, त्यांच्याकडून आपण हा बैल घेतलाय.
हम्म. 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 केवढ्याला घेतलाय काय?
ती बैल आपण ही बैल त्यावेळेस 1.5 लाख रुपयाला, बरोबर 1.5 लाख रुपयाला घेतला आपण.
1.5 लाख रुपयाला.
हां,
म्हणजे हा मैदानात पण असतो ना काहीतरी?
आता कसं आहे, हे मैदान आपण यात्रा झाली का आपण मैदानाला जरा पळवला, त्यात आपल्याला पळायला लागला, चांगला पळाला बैल.
हम्म. हम्म.
हां, पळतोय पण चांगला.
हम्म. आता ह्याचं नाव काय म्हणला?
ह्याचं नाव बंडे आहे, राजा.
आणि त्याचं? राजा. हा कुठून खरेदी केलता काय तुम्ही?
आता तो बैल तसा गेल्या वर्षीच आपल्याला घ्यायचा होता, पर काय कारणानं आपल्याला तो मिळाला नाही, मित्राकडे गेला, त्यांनी यात्रेला नेला.
हम्म.
पर आता ह्या वर्षी आम्ही मानमोडीतनं बैल आणला मित्राकडनं, तो बैल 75,000 रुपयाला आणला आहे.
हम्म. हम्म. केवढ्याला आणलाय काय हा? 75,000 रुपयाला.
हां,
म्हणजे आता काय मागणी वगैरे येत असेल बाबा?
आता कसं आहे, मागतेत भरपूर जण, काही म्हणतात की यात्रा झाल्यावर मला द्या, किंवा आता पण मागत होते पाठीमागं. आता काय मी मला एकदा घेतला का मी बैल देत नाही, मला ठेवायचा असेल तर मी देतच नाही बैल, 99% घेऊन विकत नाही बैल मी देवासाठी.
हम्म,
मग यात्रा झाल्यानंतर पुढचा विषय पुढं. आता काय कोणाला किंमत मी सांगितलं नाही ना, कोणी माझा बैल मागितला नाही.
हम्म,
मी आता असं म्हणू शकत नाही की माझा बैल एवढ्याला मागितला कोणी म्हणू शकत, मी किंमतच सांगितल्यानंतर मागायचा विषयच नाही आला कोणाचा.
हम्म, हम्म. आता बाबा चिंचणी यात्रेला बैल पळवायचे ते, मग आता तुम्ही बाबा बऱ्याच दिवसापासून ह्या क्षेत्रात आहे, बाबा बैल घेताना काय बघून घेतलं पाहिजे बैलाच गुण?
बरं. आता कसं आहे, चिंचणी यात्रेला जाणं म्हणजे हे पळवण्याच्या दृष्टिकोनातनं जाणं हे चुकीचं आहे चिंचणी यात्रेला.
हम्म,
आता काय जणांचे लक्षण कसे आहे ते की अमक्या माणसानं असा बैल घेतला की देखना घेतला किंवा जोरात पळणारा घेतला की हावभाव बैला चांगली असणार घेतला, तर त्या बैलाचा कसा विषय होतो, या लोकांचं मन वेगळं आहे, परत जाण्याचा मार्गही यात्रेसाठी जाण्याचा आहे की पळवण्यासाठी जाण्याचा मार्ग नाही.
हम्म, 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 हम्म,
जो पळवण्यासाठी जातो म्हणतोय त्याचं दृष्टिकोन वेगळाच असतो आणि ती काय सरळ मार्गाने जात नाही, त्याचा काही उपयोग होत नाही.
हम्म,
हा ही यात्रेसाठी जातो म्हणून घेणाऱ्या बैलाला बैल घेणं ही म्हणजे महत्त्वाची गोष्ट आहे आता.
हम्म,
आणि कसं आहे, बैलाकडं बैलाचं पाय बघितलं पाहिजेत, बैल यात्रेसाठी देखणा घेतला पाहिजे.
हम्म, हम्म,
आता काही जणांना सर्वांनाच देखणी मिळत नाहीत, तर कसं आहे, एखाद्याला जरा साधा मिळेल, जे जे परिस्थितीनुसार पैशा हिशोबानुसार जरा कमी पैशाचा मिळेल.
हां हां, हम्म,
आता काय जणांकडे समध्याकडे असं की लाख आणि 1.5 लाख रुपये नाहीत, एखाद्याकडे 50-50 हजार लाख रुपये जोडणे आणणार पण आहे गडी, मग त्यानं बी त्या पैशाच्या परिस्थितीनुसार तो बैल घेतला पाहिजे.
हां, हम्म, हम्म,
मग आता समजत ते एखाद्या मालकाला समजत देखणा पण पाहिजे, पाय पण पाहिजे, पळणारा पण पाहिजे किंवा पावंड पण पाहिजे, तर ती सर्वांनाच बैल मिळत नाही.
हां, हम्म, हम्म,
मग त्याला पैसे, मग एखाद्याची परिस्थिती बिकट असते, परिस्थितीनुसार मग जो यात्रेला जातोय परिस्थिती बिकट असते त्याच्या पैशाच्या परिस्थितीनुसार तो बैल घेतला पाहिजे.
हम्म, हम्म. बरं, आता एक तुम्हाला महत्त्वाचा प्रश्न विचारतो. आता यात्रेला बा उद्या सकाळी आपलं उद्या संध्याकाळी जायचं आहे, मग त्याआधी म्हणजे आदल्या दिवशी कसं कसं असतं यांचं, म्हणजे विश्रांती वगैरे कसं असतं, म्हणजे व्यायाम कसं असतो का?
बरं. आता कसं आहे, यात्रेला जायच्या आधी 1-2 दिवस नांगर बिंगर काय नाही, बैलासनी काय आराम भेटला पाहिजे, काय नांगर बिंगर काय नको.
हम्म,
आणि हॅश बांधून घातली वा जास्त करून जायच्या आधी आदल्या दिवशी वाळला चारा घातला पाहिजे, वाळला चारा जास्त घातला पाहिजे.
हम्म, हां, वाळला चारा. हम्म,
असं काही वल्ली मक्का बिक्का घातली का माणसं म्हणतात की पाकं करते, म्हणजे पाकं करणं म्हणजे कसं आहे, एखाद्याचं शरीरात पोटाचा विकार होऊ शकते की डरंगळून डरंगळून बैल लॅप होतो किंवा पोटात दुखणं किंवा ती एखाद्या गाडीला वडतो त्यानं आपला त्रास होतो त्याला.
हम्म, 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 हम्म,
त्यापेक्षा वाळले वैरण घातलं तर बैलाच्या शरीराला काय होऊ शकत नाही.
हम्म. म्हणजे आता बाबा तुम्ही आता इथनं डायरेक्ट आरेवाडीत जाताय, मग आता इथनं हल्ल्यावर आरेवाडीत गेल्यानंतर तिथे गेलो कशी कशी प्रोसेस करता काय, म्हणजे बैलांना बाबा पाणी कसं?
हो. आता कसं आहे, हिथनं हल्लं का आरेवाडीत पोचलो का तिथं एक तासभर सोडतात, आपण देवाला बिवाला झाले त्यांना पाणी एक दोन पेंडी वैरण घालतात आणि तिथनं आणि सलगरला आम्ही जाऊन सुटतोय पुढं.
हम्म, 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 सलगऱ्याला होय.
हां.
मग तिथे गेल्यावर पाणी वगैरे किती टायमान पाजलं पाहिजे काय म्हणजे ते?
आता कसं आहे, गेल्या गेल्या काय जण पळवत जाते, दमान जाते, त्याच्यापेक्षा माझं असं मत आहे की गेल्या गेल्या एक कमीत कमी अर्धा 15-20 मिनिटं पाणी ही कुणी पाजलं नाही पाहिजे, का तर बैलाच्या शरीरात दम असतो या, धापा देत असतोय, त्यात पाणी पाजलं तर त्याच्या हृदयाला किंवा ह्याला झटका बसू शकतो या.
हम्म.
त्यामुळे ती पाणी ही गेले गेले लगेच पाजू नये कोणी, असं माझं मत आहे की कुणीच पाजू नये.
हम्म.
गेले गेले काय त्याच्यात धाप देत असतोय बैल आणि त्यात पाणी शरीर गरम झालेलं असतं आणि त्यात एकदम थंड झालं तर बैलाला काय तर प्रॉब्लेम होऊ शकतोय.
म्हणजे काय तर प्रॉब्लेम होऊ शकतो.
हा प्रॉब्लेम होऊ शकतो. शरीराला आपल्यासारखंच आहे, आपण पळून आलो आणि एकदम पाणी पिलं तर आपल्या पोटात दुखू शकते.
हम्म.
मग त्या बैलाला जर आपण पाणी पाजलं आणि ती जी दमून आल्यानंतर किती प्यावं ह्याचा त्याचा म्हणजे माप नसतंय.
हम्म.
मग ते आपण एक घागर पाजली, दोन घागर पाजलं, पितच राहणार.
हम्म.
म्हणजे पिलं का त्याच्या एकदम पोट फुगणार, मग बसणार, वैरण खाणार नाही, मग त्याला पोटाचा विकार पण होऊ शकते ते.
हम्म. हम्म.
मग पाणी हे जरा बैल थंड झाल्यानंतर पाणी पाजलं पाहिजे.
हम्म. बरं, आता एक म्हणजे शेवटचा आपला महत्त्वाचा प्रश्न विचारतो.
बर.
जे आता जी नवीन जी पोरं आहे ते बाबा यात्रेला जाणार आहे, बैलाला मारहाण करते, ते बैलाला बॅटरी लावते, मग त्यांच्याबद्दल मग ते काय सांगताल तुम्ही?
बर. आता कसं आहे, आजच्या काळात म्हटल्यानंतर कोणाला कोणी सांगणं म्हणजे हे चुकीचा मार्ग आहे असं मला वाटतंय की अमका बॅटरी लावतोय आणि तमका बॅटरी लावतोय किंवा अमका काठीने मारतोय, ते हा मारलं पण पाहिजे, त्याच्याकडे काम करून पण घेतलं पाहिजे, पण त्याच्या शरीराच्या त्याचा बॅकग्राऊंड बघितलं पाहिजे, बैल काय करतोय काय नाही, नाही नुसती बॅटरीच वरनं ठेवत बसलं तर त्याचा सुद्धा जीव बघितला पाहिजे.
हम्म. हां. हम्म. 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 हम्म.
मग त्याच्या जीवाच्या उरलोड जर काय करत गेलं तर त्याचा काय उपयोग होत नाही. मग बैलाला त्रास होणं की एखादा बैल कुठं तर गाडी नाळ्यात नेणं किंवा काय तर बैल अपघात घडवून आणणं ही होत असतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग बॅटरी कुठं आता कसं आहे, बॅटरी लावणं म्हणजे ही गुन्हाच आहे.
हम्म.
बॅटरी ही बैलाला लावणीच, आता लावणार ही लावते ती, पण त्याला कसं आहे बैलाचा विचार केला पाहिजे, बैलाचा पण विचार केला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
नाहीतर ती बॅटरी नाही लावली तर ती बैल पळायचा तेवढा तर पळणारच आहे, आणि नाहीतर तुम्ही त्याच्या जीवाच्या उरलोड काय हा मग बॅटरी लावली का ते चार उड्या घालणार आहे, पण त्याच्या शरीराचं पण काय तर वेगळं होऊ शकते ना बॅटरीपासून.
हम्म. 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 हम्म.
मग त्याला भीती देणं किंवा मग त्याच्या पोटात भ्या शिरलं तर ती काय पण करून घेऊ शकतो या.
हम्म.
मग कसं बॅटरी ही लावलीच नाही पाहिजे.
हम्म. म्हणजे बॅटरीवरती म्हणजे हे लावलं नाही पाहिजे.
हां, बॅटरीपेक्षा तुम्ही खुराक चांगला घाला, त्याच्या शरीरात मस्ती आणा किंवा त्याचं काम करून घ्या.
हम्म. हम्म. हम्म.
मग ती बैल का तुम्ही आता एक उडी घालतो तर उद्या अतिवेगानं चार उड्या घालणार आहे. त्याच्या शरीरात जर ताकद असली, कॅल्शियम जर शरीरात मजबूत असेल तर ती 100% जास्त चार उड्या घालणार आहे.
हम्म.
मग बॅटरी लावायची गरज ही पडणारच नाही.
हम्म. हम्म. बरं, आता ह्या वर्षी तुमच्या गावातून किती गाड्या आहेत काय?
आता कसं ह्या आमच्या गावातनं एक कमीत कमी एक 47-48 गाडी असेल अंदाजे, एक दोन कमी किंवा जास्त, 47-48 गाडी आमच्या गावात नाहीत.
हम्म. हम्म. बरं, आता काय लोक तानातानी करते ते काय ताना, म्हणजे त्यांच्यासाठी काय सांगचाल जे तानातानी करते देवाच्या वाट्याला त्यांच्यासाठी?
आता कसं आहे, माझं असं मत आहे की यात्रेला जाणाऱ्या लोकांनी तानाच्या दृष्टिकोनातनं ही बैल घेऊन येच, आणि ज्याला जायचं आहे त्यानं देवावर श्रद्धा ठेवून जावं आधी.
हम्म. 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 हम्म.
मग ती यात्रेला जायचं ना, आपल्याला कडेवरून पोचवायचं, घरापर्यंत सुखरूप आणायचं, ही त्या माकुबाईची सेवा ह्या श्रद्धा आहे, तर ती एखादा कसं आहे मस्ती करणं, मग ते त्याला भोगायला येतंय वेळ काळ.
हम्म.
मग बैल घेताना यात्रेसाठी घ्यायची म्हणून ते देवा श्रद्धा ठेवून न पळवायच्या विचारानं माणूस जाव. हा तेवढी तुम्हाला मजा करायची आहे, तुम्ही हा हसक मजाकमध्ये तेवढीच पळवली. कसं होते पळवण्याच्या नादातनं एखाद्याचा वाईट विचार बदलते ते की माणूस एकदम जिंदगीभर संघ राहिलेला माणूस ती सुद्धा तुटतोया. मग असं काय त्या पळवण्यात आहे, मला मला वाटतंय की त्या पळवण्यात काहीच अर्थ नाही. तुम्हाला जर पळवायचीच आहे तर असं तुम्ही यात्रा झाली का इकडं मैदानला, आता मैदान आहेत, आता मैदानापासून कसं आहे गाय गाय मैदान चालू झाल्यापासून कसं आहे गायची सेवा, गाय ही वाढली, आता गायपासून खोंड वाढलेत. मग आता तुम्हाला मैदानाला पळवायचीच आहेत तर तुम्ही इकडं मैदान का कुठं पण आता दररोज मैदान आहे, त्या मैदानात तुम्ही पळवलं पाहिजे. नाहीतर दररोज यात्रेला जातो आणि मी पळवायचं म्हणून घेतो म्हणून तुम्ही यात्रेला जाऊ नये, माझं असं मत आहे. जायचं तर आपल्या गाडीत आपले आई वडील असेल किंवा लेकरबाळ असतील त्यांना गाडीत घेऊन जातोय आणि त्यांना जर दुखापत झाली तर ते आपल्यालाच भोगायचं आहे. ती काय माघारी कोण दुसरा येऊन म्हणणार नाही की बाबा हे तुझ्या असं झालंय आणि हे 2 रुपये धर, असं कोण म्हणणार नाही. का तर आपल्या व्यक्तीला घरात आपलं नुकसान झालं तर आपलंच नुकसान भोगायचं आहे. ह्यासाठी पळवणं ही हा पळा. आता मी पण असं नाही की पळवत नाही, पळवलं पाहिजे, पण त्याचा विचार केला पाहिजे पाठीमागचा, काय काय नाही, काय आहे काय नाही. मी आजपर्यंत जातो एक 6 वर्षात माझ्या म्हणजे माझं मी पर्सनली तर मला वाटत नाही की मी माझी गाडी कुणाला धक्का लागली किंवा माझी गाडी कुठं पलटी झाली किंवा माझ्या बैलाला काय झालं असं कधी माझ्या म्हणजे असं माझ्या विचारात तर कधी नाही. आणि मी 99% ही विचार करून यात्रेला जाताना की पळवायच्या विचारात मी कधी जात नाही. माझा विचार ही पहिल्यापासून एक आहे की मला दारात देखना बैल पाहिजे आणि यात्रेला जाताना मला गाडीला माझ्या माझ्या घरच्यांनी समजेने मला कधी विरोधही केला नाही आणि करणार नाहीत. आणि त्यात कसं आहे बैलही चांगली असली तर यात्रा बैलही चांगली असू द्या आणि बैल चांगली जरी नसली तर त्या देवाची श्रद्धा आहे की न जाणारा बैल ती सुद्धा जाऊन येतोय. म्हणजे ही काय देवाची श्रद्धा आहे, हे आपण म्हणतोय म्हणून जात नसतोय बैल. त्याच्या पण शरीराचा व्यायाम बियाम करून घेणं हे महत्वाचं आहे.
बरं, आता एक शेवटचा तुम्हाला बाबा लय महत्वाचा आहे की काय लोक आता म्हणजे लिंब टाकते, ही खरं असते का म्हणजे असं?
आता कसं आहे माहिती आहे का, मला तर ती गोष्ट कधी माहीत नाही बाबा लिंब टाकणं खरं खोटं. आता काय जण मध्ये असू शकते असं खरं पण असू शकतंय खोटं पण. 99% असं माझं मत आहे की कुणाच्या वाईट करू नये. वाईट करण्यानं हा बाबांनो अमक्याचं वाईट केलं तर त्या वाईट करण्यानं बाबांनो ती पण तुझा कोणतर व्यक्ती आहे किंवा तुझ्या गावातला असेल किंवा तुझा कोणतर समजदार किंवा समजदार असू दे किंवा बारका असो किंवा मोठा असो, ते कोणतर एक व्यक्तीच आहे ना, आपल्यासारखा एक माणूसच आहे किंवा त्याचं घरभर आपले कुठं कधी ना कधी आपल्या एकाला समोर समोर यायचं आहे. मग त्या गोष्टीने काय होणार आहे? आपल्या बैलात जर ताकद धमक आपली सांभाळण्याची धमक असेल किंवा बैल चांगले घेण्याची धमक असेल तर बैल का कमी पळत? एखाद्याच्या गरीबाचा पण बैल पळतोय, मग त्याला काय लिंबूपासूनच पळतोय असं काही नाही. हे लिंबू हे काही नसतंय आणि लोकांनी करू नये, कुणाच्याही नजर वाईट टाकू नये असं माझं मत आहे.
आता काय लोक बाबा बैल पळताना लिंब टाकते ते गाड्यांच्या आडवी, कोण कापते ते लिंब फोडन, म्हणजे खरं असतंय का बाबा ह्या उगाच अंधश्रद्धा?
आता कसं आहे आता कसं आहे जो करतोय त्याला अनुभव आला असेल की खरं की खोटं. आता आपण ते आजपर्यंत कधी आपल्याला ती माहीतच नाही, तर त्या गोष्टीचा आपल्याला अनुभव नाही, खरं आहे का खोटं आहे. तर आता ऐकून काय म्हणते ते असं करतेत, काय काय जण म्हणतात तसं करतेत, त्याच्यावर आपण बोलणं हे म्हणजे चुकीचं आहे. आपण कधी करत नाही, त्याच्यामुळे मतलब हा आपलं बाळ जर रडायला लागलं तर एखाद्याकडे जाऊन आपण बघ जातोय किंवा बोलतोय की आपल्या बाळाला असं रडतंय की लहान बाळ असतंय असं करा की असं तिकडे ही टाका. हा ही एक लहान बाळासाठी प्रथा पडलेली आहे जुनी, पण ही बसवराजासाठी करणं किंवा कोणाच्या घराव्यतिरिक्त करणं की असं ही चुकीचा मार्ग आहे.
चालतंय, धन्यवाद आपल्या सांगली प्रवीण या यूट्यूब चॅनलवर तुम्ही एवढा वेळ काढून बाबा नवीन पोरं असतील किंवा इतर कोण माणसं असतील यासनी तुम्ही बाबा आपलं शिकण्याची संधी दिली, याबद्दल धन्यवाद, आभारी आहोत आम्ही.
हा, धन्यवाद. बरं बरं हां, welcome welcome, okay.
नमस्कार मित्रांनो, मी सांगली प्रवीण. आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला म्हणजे जे काय असतं आपल्याला म्हणजे शिकण्यासारखा आजचा व्हिडिओ आहे. हे व्हिडिओ.